अजित पवार गट विधानसभेचं रणशिंग फुंकणार आहे. सिद्धिविनायकाच्या दर्शनानं निवडणूक तयारीला सुरुवात करणार आहे. आज सकाळी नऊ वाजता सिद्धिविनायकाचं दर्शन अजित पवार गट घेणार आहे. अजित पवार गटाची आज महत्त्वाची बैठकही आहे. सर्व आमदार मंत्र्यांना उपस्थित राहण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. तर एक महत्त्वाची घडामोड आहे राजकीय दृष्ट्या अजित पवार गट विधानसभेचं रणशिंग आजपासून फुंकतोय. आज महत्त्वाची बैठक आहे आणि सिद्धिविनायकाच्या दर्शनानं विधानसभेचं रणशिंग फुंकलं जाणार आहे. अधिकची माहिती या सगळ्या संदर्भात आपले प्रतिनिधी विशाल सवने यांच्याकडून घेऊया. विशाल, खरं तर बैठकांना विधानसभेसाठीच्या सुरुवात झालेली होती अगदी, मात्र आता तर ऍक्शन मोडवर अजित पवार गट आलेला आहे. थेट सिद्धिविनायकाचं दर्शन घेऊनच विधानसभेचं रणशिंग फुंकणार असं दिसतंय.
नक्कीच अजित पवार गट जो आहे तो अजित पवार स्वतः आणि त्यांचे सर्व मंत्री जे आहेत ते आज सकाळी नऊच्या सुमारास सिद्धिविनायक मंदिरात जाणार आहेत गणपती बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी. आणि असं म्हटलं जातंय की अजित राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट जो आहे तो या दर्शनानंतर विधानसभेच्या तयारीला जो आहे तो लागणार आहे. एक रणशिंग जे आहे ते फुंकलं जाणार आहे.
हम्म.
कारण आता अवघ्या काही महिन्यातच, जवळपास दोन तीन ते चार महिन्यातच विधानसभेच्या निवडणुका आहे.
हम्म. हम्म. हम्म.
त्या दृष्टीनं प्रत्येक पक्ष जो आहे तो आता तयारीला लागल्याचं चित्र जे आहे ते दिसत आहे. प्रत्येक पक्ष बैठका घेत आहे, आढावा बैठका घेत आहे प्रत्येक मतदारसंघाचा.
हम्म.
त्याच दृष्टीनं अजित पवार गट देखील आता कामाला लागल्याचं दिसून येतंय. आजच्या दर्शनानंतर आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व आमदार पदाधिकाऱ्यांची बैठक असल्याचं देखील समजतंय. त्यामुळे आजचा दिवस जो आहे तो अतिशय पॉलिटिकल हॅपनिंगचा राहणार असल्याचं एकंदरच दिसून येतंय.
नक्कीच अपडेट तुमच्याकडून घेत राहणार आहोतच. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.
Zee चोवीस तास.